सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, कालचा दिवस आमचे दोन हजार सालातले मित्र, म्हणजे आज पंचवीस वर्षापासून आमचे मित्र आहेत जुने संभाजीनगरचे, संजयजी शिरसाट मंत्री, आता ते मंत्री झालेले आहेत, पण आमचे जुने मित्र आहेत. पण मित्रांनो, कालचा दिवस आमचे मित्र संजय शिरसाटांसाठी फार वाईट दिवस होता आमचा समोर. आणि मित्रांनो, आता खरं सांगू, आपण ठरवलेलं आहे की सकाळचा भोंगा याच्यात जे आहे ते सगळं सत्यच सांगायचं, बरोबर आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये एक प्रचलित ग्रामीण भागातले वयस्कर मंडळी ज्यावेळेस पारावर खेड्यावर गप्पा मारायला पारावर बसतात, झाडाखाली बसतात आणि सहज एक शब्द उच्चारतात, सहज एक मन म्हणतात, शहाणपण शिकवतोय गावाला शेंबूड याच्या नाकाला. <laughs> असं सहज बोलतात की शहाणपण शिकवतो गावाला, शेंबूड याच्या नाकाला. म्हणजे सगळ्या गावाला शहाणपण शिकवायचं, याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. पुन्हा अजून एक म्हण आहे, बडा घर पोकळवासा. नुसतंच मोठेपणा, बडा घर पोकळवासा. पुढच्या अजून एक आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हण म्हणली जाते, बुडाखाली अंधार. सैराट सिनेमा तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, बुडाखाली अंधार, कोणाच्या बुडाखाली किती अंधार आहे म्हणतो ना तो आर्चीचा बाप. मित्रांनो, अजून एक म्हणणं आहे आमच्या ग्रामीण भागामध्ये, नाक कापलं तरी अजून दोन भोकं माझी शिल्लक आहेत. ह्या सगळ्या म्हणी मला आज का आठवत आहेत? राजकारण बाई बाटली जवानी नटली जनता विटली. मित्रांनो, बाई बाटली जवानी नटली जनता विटली, सत्तेचा माज खाज आणि लाज. आता काय काय म्हणावं हे मला समजत नाही मित्रांनो, कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही पाहिलेलं आहे, आमचे मित्र संजय शिरसाटांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे की त्यांचं सुरुवातीचं राजकारणात त्यांचा संघर्ष, कशा संघर्षातून आज त्या ज्या उंचीवर पोहोचलेले आहेत. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे उजवे हात आहेत, राईट हँड आहेत, आणि याच राईट हँडची काल सगळ्या मीडियाने खेचली. आता मित्रांनो, तीन तासामध्ये सगळं चित्र बदललेलं आहे, एक लक्षात घ्या तुम्ही. साडे अकरा अकराच्या दरम्यान न्यूज बाहेर आली, फ्लॅश झाली, सगळ्या मीडियानी, सगळ्या सोशल मीडियानी, सगळ्या युट्यूब चॅनल्सनी सगळ्यांनी ती कव्हरेज केली, सगळ्यांनी पोस्ट सुरू केल्या. ते आमच्या संजयचा सुपुत्र सिद्धांत मित्रांनो. आणि नंतर सांगण्यात आलं की हा आमचा घरगुती वाद आहे आणि तो आता आमच्या मी बसून मिटू, तुमची काही कुणाची लुडबुड नाही. पण लुडबुड आम्ही कुणी केलीच नाही ना लुडबुड, तुमच्याच वकिलांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे सगळं प्रकरण बाहेर सांगितलं, हे सगळे फोटो व्हिडिओ बाहेर लिकेज केले, कारण ज्यांना जे काही साधायचंय ते साधून घेतलं आणि खापर फोडलं मीडियावर. मित्रांनो, यालाच म्हणतात अंधेर नगरी चौपट राजा. मित्रांनो, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. शिरसाट साहेब, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता किती जरी किरीट सोमय्या यांनी चारित्र्यावर भाषण प्रवचन द्यायचा प्रयत्न केला तर लोकांना किरीट सोमय्या हे कॅरेक्टर काय आहे काही वर्षापूर्वी कळालेलं आहे, सगळ्या टीव्हीत त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले. हे कशातून घडतंय? सत्तेचा माज. लालू प्रसाद यादवचे जे चिरंजीव तेज प्रताप यादव यांनी जे काही प्रताप केलेले आहेत कधी कृष्णाच्या वेशेत, कधी साधूच्या वेशेत टू व्हीलरवरून फिरतात बिहारमध्ये. महिलांच्या गराड्यात त्यांना प्रवचन देतात. तिथून त्यांना एक पोरगी पटली, बारा वर्ष झालं तिचं लफडं आणि ऐन बिहारच्या निवडणुकीच्या वेळेस ते बाहेर काढलं. मग या तेज प्रतापला, या प्रतापाचा प्रताप चढवण्यासाठी बिहारच्या कोणत्या राजकारण्यांनी तेज प्रतापला चावी दिली? मी लगेच लालू प्रसाद यादवांनी सांगून टाकलं की आमचा त्यांचा आता घराचा काही संबंध नाही. सहा वर्षासाठी तेज प्रताप यादव राष्ट्रीय जनता दलातून, आरजेडीतून बाहेर आले. लफडी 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 लफडी, सगळ्यांची लफडी. या सगळ्यांच्या मागे एकच राजकारण, सत्ता आणि न मागता येणारा नंबर दोनचा पैसा, भ्रष्टाचार. हे मी स्पष्ट बोलतो मित्रांनो, कारण काय असतंय, या तरुण मुलांना माहित नसतं की आपल्या बापानं या राजकारणात स्थिर होण्यासाठी काय काय यातना खाल्ल्यात, किती कष्ट घेतलेत, कशी सुरुवात झाली. सायकल पासून टू व्हीलर, टू व्हीलरहून पुन्हा गाडी, गाडीतून पुन्हा नगरसेवक, नगरसेवकातून पुन्हा मंत्रीपद, पुन्हा असे छोटे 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 करत हा माणूस वेगळ्या मोठ्या पदावर जातो. या पाठीमागे त्याचा संघर्ष असतो. याची या तरुण मुलांना काही जाणीव नसते आणि त्याच्यातून ह्या तरुण मुलांची आलेलं जवानीपण, त्याच्यातून मुबलक पैसा हातात, वडिलांना लक्ष द्यायला मुलांकडे वेळ नाही या राजकारणी लोकांना, कारण त्यांना कार्यकर्त्यांच्या भेटी, समाजकार्य, प्रबोधन, भाषण, सत्कार, हाल, तुरे फेटे आणि टीव्ही समोर बाईट देणे हे अनेक प्रकार त्यांच्या मागे व्याप आहे. पुन्हा अजून महिला कल्याणाच्या उद्धाराच्या गोष्टी, पुन्हा अजून लाडक्या बहिणींच्या हिताच्या गोष्टी, त्या सगळ्या चालूच आहेत. म्हणजे सगळ्यामधून जे हे काही लफडे यायला लागले मित्रांनो, किरीट सोमय्याचं उदाहरण घ्या, माजी मंत्री राठोड, त्यांना राजीनामा द्यावा लागला ज्या प्रकरणामध्ये, आता पुन्हा ते आहेतच. किरीट सोमय्या कुठे आहे हे प्रकरण? सगळ्या टीव्ही चॅनलनी दाखवलं किरीट सोमय्या. त्यानंतर जयकुमार गोरेंचं मध्येच नाव आलं चर्चेत की पुन्हा हगवणे. बघा, मला सांगा तुम्ही, ज्या हगवणेंच्या घराण्यात हा प्रकार घडला तोच हगवणे याच सुनेत्रा पवारांच्या प्रचारामध्ये सांगत होता की लेकीपेक्षा सून चांगली, सून काहीतरी इतिहास घडवू शकते.
आणि याच हगवणीनं सुनेला खलास करून टाकलं. म्हणजे याच हगवणीनं सुनेला आतोनात मारलं की कालच आपण पाहिलेलं की जवळपास तीस खुना, त्याच्यातल्या सतरा खुना ह्या ताज्या आहेत, मारल्याच्या, पाईपनं मारल्याच्या, अमानुषपणे मारहाण झाली. आता काल पोलिसांचे डोळे उघडले जेव्हा मीडियानं गवगवा केला. मग मला सांगा, हगवणेचे दोन्ही चिरंजीवांकडे पैसा, बंदुका. आता काल सुद्धा आमच्या मित्र संजय शिरसाटांच्या सुद्धा मुलाच्या हातामध्ये बंदूक कुठून आली त्याची चर्चा मंत्रिमंडळात झाली म्हणून चर्चा आहे. आणि ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी असेल, अजितदादांनी असेल, एकनाथ शिंदे साहेबांनी हे सगळ्याच्यात लक्ष घातलं आणि हे प्रकरण कालच्या काल तीन तासात सगळं जिकडं तिकडं करून निशाणी डावा अंगठा जो काही लपून राहिलेला नाहीये, ज्यांनी आरोप केला त्यांचा डावा अंगठा हा चक्क दिसतोय, शाई लागलेला. काय काय अग्रीमेंट झालं, काय काय करार झाले की यापुढे तुमच्या लुडबुडने आता किती काय किती व्यवहार झाला, काय काय देवाला माहित, काय जे काय झालं ते झालं, पण जे आहे ते हातच्या कांगणाला आरसा कशाला. हे राजकारण आहे. यामध्ये काल पुन्हा एक मंत्री राजीनामा देण्यापासून वाचला असं मला म्हणावं लागेल, नाहीतर सुषमा अंधारे शस्त्र हातात घेऊन तयारच होता, द्या राजीनामा चला. अगदी सोपी गोष्ट आहे. हगवणे परिवाराच्या केसमध्ये लक्ष घातलंय म्हणजे की लगेच रुपालीताई चाकणकरांचा मागा राजीनामा, हे लगेच संजय शिरसाटांचा मागा, दररोज एका मंत्र्यांचे, दररोज एका पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. आता खरं म्हणजे आमच्या देवेंद्र भाऊ फडणवीसांच्या सरकारला काय दृष्ट लागली माहित नाही. जेव्हापासून त्यांनी ती शपथ घेतली तेव्हापासून त्यांच्या मागे जे ते संतोष देशमुखचं सुकलं काष्ट लागलेलं आहे ते काही निघता निघत नाहीये मित्रांनो. बीडचा बिहार, परळीचा तालिबान, लातूरचा बलुचिस्तान. होय, काल सुद्धा पुन्हा बीडमध्ये सव्वीस मेला पुन्हा बीडमध्ये एक संतोष देशमुख टू झालेला आहे, एका तरुणाची हत्या झालेली मित्रांनो. त्याच पद्धतीनं तसाच फोन कॉल करून, तसंच घेऊन, तसंच बोलवून, तसंच रिंगण करून, तसंच टोळक्यांनी मारहाण करून त्याला संपवलेलं आहे. आता कोणी सांगते की ते प्रकरण अनैतिक संबंधातून असू शकेल. आता जे काय आहे ते आहे, पण जे चाललंय अत्यंत गंभीर आहे. म्हणजे संतोष देशमुख पार्ट टू त्या दिवटेला करायचं होतं तर संतोष देशमुख टू झाला, आता संतोष देशमुख थ्रीची वाट बघायची वेळ आली. म्हणजे हा क्राईम काही संपत नाही, अजितदादाच्या मागचं शुक्लकाष्ट काही संपत नाही, आणि ह्या महायुतीच्या मागचा हा ससेपिरा की दररोज काहीतरी नवीन प्रकरण, हगवणे प्रकरण झाले की पुन्हा इकडे ते म्हणजे चालूच आहे.
आणि विरोधकांना तेवढं पाहिजेच आहे, शेवटी त्यांनाही काहीतरी काम पाहिजे ना. आणि मित्रांनो, हे सगळं का सुरू होतं? या तरुण मुलांना आलेली सत्तेचा माज आणि त्याच्यातून लैंगिकतेची खाज आणि त्याच्यातून बापाची जात असलेली लाज. मित्रांनो, प्रत्येक मंत्र्याच्या, प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या तरुण मुलाला माझं सांगणं आहे की बाबानो, हा जमाना गुगलचा आहे, बाबानो हा जमाना मोबाईलचा आहे, हा जमाना एका मिनिटात तुमचा फोटो, एका मिनिटात तुमचा व्हिडिओ जगात पोहोचतो, जगात. एवढं हे सोशल मीडिया दूरदर्शनपेक्षाही फास्ट पळत आहे सध्या. म्हणूनच युट्यूब चॅनल जरा खरे बोलतात म्हणून लोक युट्यूब चॅनलला लाईक्स देतात, व्ह्यूज देतात, चॅनल वाढवतायत. आपलं सुद्धा चॅनल वाढायचं तेच कारण आहे. सहा सात महिन्यात आपण पस्तीस हजार सबस्क्रायबर गेलो. हे फक्त आपण जे काही लोकांना त्यांच्या मनातलं आहे ते आपण बोलतो म्हणून ते लोकांना आवडत आहे. कारण पूर्वी कसं होतं, काही मॅनेज न्यूज असायच्या, मॅनेज बातम्या असायच्या की मंत्र्याचेच गुणगान गायचे, त्यांच्या विरोधात काही बोलायचे नाही. पण आता जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुक्त वातावरण आहे मीडियाच्या बाबतीत, आता कुठेतरी त्याला आळा येण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. ते आलं तर मग काही नाही, संपलं, मग आपल्या तालिबानमध्ये काहीच फरक नाही. पण मित्रांनो, जे काही सध्या घडतंय त्यावर बोलणं हे आपलं कर्तव्य आहे म्हणून आम्ही बोलतोय. आता ते प्रकरण मिटलेलं आहे आणि संजय शिरसाट यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे आणि सुरू झालेलं हे स्पीड मधली गाडी आता कुठेतरी स्टॉप झालेली आहे, फुल स्टॉप लागलेला आहे. असाच फुल स्टॉप लागू द्या, असंच तुमच्या जीवनामध्ये क्रांती होऊ द्या आणि तुम्ही असेच मंत्रिपदाचे एक टप्पे पुढे सरकत तुमचं जीवनमान यशस्वी करावं. पण मित्रांनो, सगळ्यात महत्वाची जी गोष्ट मला वाटते आहे की जे काही सध्या वातावरण चाललंय, जे काही सध्या वातावरण हे दूषित वातावरण बनतंय राजकारणातलं, हगवणे प्रकरणातले एक एक केसेस समोर येत आहेत, दररोज काहीतरी नवीन बातम्या आपल्याला मिळत आहेत की आता यामध्ये की काल दिवसभर चर्चा सुरू होती की हगवणे परिवाराच्या साठी लग्नात कसपटे परिवाराने किती खर्च केला. आता मित्रांनो, ज्याची दानत आहे, ज्याचं मुलीवर प्रेम आहे आणि ज्याला आपल्या प्रतिष्ठेची आहे तो खर्च करणारच, ज्याच्याकडे नाही तो करणार नाही, पण त्याची सुद्धा चर्चा. पण मित्रांनो, सध्या फक्त मला एवढंच वाटतंय, मी जे वारंवार बोलतोय की शहाणपण शिकवतो गावाला आणि शेंबुड्याच्या नाकाला, तर इतरांना आपण प्रबोधन करतो त्यावेळेस आपण चार बोट आपली स्वतःकडे आहेत, तर आपल्या सुद्धा चारित्र्याचा अभ्यास या तथाकथित राजकारण्यांनी करणं ही काळाची गरज आहे.
आपल्या सुद्धा घरामध्ये वातावरण हे सगळं चारित्र्य संपन्न असलं पाहिजे. त्यामुळे आता प्रत्येक राजकारण्यांनी मुलाला तंबी दिली पाहिजे, त्याचा मोबाईल चेक केला पाहिजे की तुमचा दिवटा बाहेर काय काय दिवे दिवे लावायला लागलेला आहे, हा बाहेर काय काय गुन्हा उधळायला लागलेला आहे, कुणाकुणाशी बोलतोय, त्याला कोणाचे फोन येतात. त्यामुळं आता हे इतकं गंभीर विषय झालेला आहे की यामध्ये आता राजकारणावर चर्चा करण्यासाठी काही सुशिक्षित लोक तर तोंड बंद ठेवून बसतायत, काही बोलू नका म्हणतात, सब घोडे बारा टक्केच म्हणतात, बडा घर पोकळवासा काय म्हणतात, सत्तेचा माज खाज लाज काय म्हणतात, शहाणपण शिकवतो गावाला शिंबड्याच्या नाकाला काय म्हणतात, नाक कापलं तरी दोन भुका असे का म्हणतात. मित्रांनो, फक्त थोडस कडवट बोललेलं आहे पण स्पष्ट बोललेलं आहे, कारण हे सध्याचं जे वातावरण आहे, सध्या जे सत्ता आणि संपत्ती, संपत्तीमधून पुन्हा सत्ता आणि त्या सत्ता आणि संपत्तीचा माज, आणि याच्यातून ही मंत्र्यांची जात आहे लाज. लक्षात ठेवा मित्रांनो, ऐकायचं आणि सोडून द्यायचं हाच विषय सध्या सुरू आहे. शेवटी गुन्हेगारी, गुंडगिरी, बीडचा बिहार, तिथल्या क्राईमवर बोलणार तरी किती, हा प्रश्न निर्माण झालेला आहे मित्रांनो. बरं, शेवटी मी तुम्हाला पुन्हा कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलं, आता सुद्धा ते सांगतो की ही सगळी सुटणार, कारण सगळी यंत्रणा ही सडलेली यंत्रणा आहे, टक्केवारी भ्रष्टाचारात अडकलेली ही यंत्रणा आहे, आणि ही यंत्रणा सुधारण्याचं काम फक्त जनतेच्या हातामध्ये मित्रांनो. आता तिकडे एक दुसरंच युद्ध सुरू झालेलं आहे, रुपालीताई चाकणकर आणि रुपालीताई ठोंबरे, दोन रुपालीमध्ये युद्ध सुरू झाले. युद्ध म्हणजे शाब्दिक. रुपाली ठोंबरेंनी हगवणेंचं बाळ त्यांच्या कसपटेंच्या परिवाराच्या स्वाधीन केलं, हे त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं की त्यांनी सांगितलं की आता त्यांनी सांगितलं की मी वैष्णवीला वाचवू शकले नाहीत आम्ही कोणी, पण कमीत कमी त्यांचं बाळ तरी आणून देणं हे चांगलं काम त्यांनी केलं. मी काल सुद्धा मार्क दिलेत रुपालीताईंना, रुपाली ठोंबरेंना, ठोंबरेताईंना मी काल सुद्धा मार्क दिलेले आहेत, आणि आता सुद्धा मी देतो की त्या लढतायत सत्तेच्या विरोधात, त्याच पक्षात, त्याच पक्षाच्या त्या कार्यकर्त्या आहेत. कदाचित अजितदादांचं त्यांना आता आज उद्या दोन दिवसात बोलवणं येऊ शकतं की तुम्ही या भेटायला, काय तुमची नाराजी काढून टाकू. मग एखाद्याच रुपाली ते ठोंबरेंचा सुद्धा प्रवेश त्या महिला आयोगामध्ये केला जाऊ शकतो, का रुपालीताई चाकणकरांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो, कारण रोष प्रचंड वाढतोय, दररोज कहाण्या वाढतायत. इकडं सांगितलं जातं की झिरो पेंडन्सी आहे, आणि इकडं तर प्रकरण दररोज सात आठ प्रकरण दररोज बाहेर येत आहेत मित्रांनो, रोज दोन तीन घडतायत.
यामध्ये एक होत आहे, यामध्ये सरकारची प्रतिमा मलिन होती. त्यामुळं जे काही लाडक्या बहिणीत कमवलं, लाडक्या बहिणीत कमवलं आणि ह्या अशा कार्यक्रमांनी, अशा उद्योगांनी, अशा घटनांनी घालवलं अशी म्हणण्याची पाळी येऊ नये. त्यामुळं आता जर हे मंत्री संत्री हातामध्ये राख्या घालून जर असं प्रदर्शन करायला लागले, फिरायला लागले, हे ला हे सगळं लोकांना हसतील, लोक हसतील. अरे काय तुम्ही ज्या लाडक्या बहिणीची तुम्ही इज्जत वाचू शकत नाही, ज्या लाडक्या बहिणीच्या इज्जतीवर तुम्ही हात घालता, घाला घालता आणि त्यांच्या नावानं राख्या बांधून तुम्ही मतं मागत फिरता, याबद्दल लोक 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 घृणा करायला लागतील. हे लोक म्हणतील अरे काय रे हे तमाशा काय. त्यामुळं आता ह्या राजकारण्यांनी काही मर्यादा पाळल्या पाहिजेत. तरुण मुलांना आपल्या जवळ म्हणजे बोलवून त्यांना विश्वासात घेऊन की बाबांनो असे काही लफडे करू नका, हे असं बापांना त्रास होतो. म्हणून मी तुम्हाला जे बोललो की जी बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता जे काही व्हायचं ते तीन तासात बदनामी आमच्या मित्र संजय शिरसाटांची व्हायची ती झाली. मित्रांनो, आता काल मी फोन लावायचा त्यांना खूप प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. त्यांनी काल कोणत्याच मीडियाला उत्तर दिले नाही, ना सिद्धांत नाही दिले नाही आणि संजय शिरसाटांनी दिलेले नाही. कारण त्यांना हे प्रकरण कुठेतरी मिटून त्या मुलीकडून वधवून घ्यायचं होतं की आता हे मी फुल स्टॉप केलेलं आहे, जे सुरू झालं ते सगळं स्टॉप. त्यामुळे आता सगळ्या मीडियानी सगळं स्टॉप करायचं, त्यांचे कुठलेही व्हायरल फोटो टाकायचे नाहीत, अशी तंबी सगळ्या मीडियाला आली का असं मला वाटायला लागतंय. त्यामुळे हे कोणी आता त्यावर चर्चा करायचं आता हे बंद आहे. त्यामुळं फक्त त्याच्यात एवढंच सांगायचं आहे की सत्ता, संपत्ती आणि त्याचा माज येऊ देऊ नका. मित्रांनो, फक्त माझ्या सर्व राजकीय लोकांना सांगायचं की तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळा. पुन्हा एखादी वैष्णवीची हत्या नाही झाली पाहिजे, पुन्हा एखाद्या मुलीचा संसार उद्ध्वस्त नाही झाला पाहिजे, पुन्हा एखाद्या मुलीच्या इज्जतीवर हात नाही घातला पाहिजे. यासाठी पुन्हा आम्ही बोलायला तयार आहोत. पुन्हा आम्ही म्हणणार, नाक कापलं तरी दोन भोकं शिल्लक आहेत. शहाणपण शिकवतोय गावाला, शेंबुड्याच्या नाकाला, बुडाखाली अंधार आणि बाई बाटली जवानी नटली, आता जनता विटली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर कमेंट्स लिहा. भेटूया उद्या नवीन विषयासह. Ratnakar Ausekar यांचा सकाळचा भोंगा.
सावध राहा. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.